आज आपण या व्हिडिओमध्ये शिधापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता सर्वांना नवीन वर्षाची चाहूल लागली आहे. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी प्रत्येक जण उत्सुक आहे. जेमतेम आठ दिवसांनी नवीन वर्ष दोन हजार सव्वीस ला सुरुवात होईल. मात्र या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला रेशन कार्डच्या नियमांमध्ये मोठा बदल होणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून रेशन वाटप नियमात महत्त्वाचा बदल होणार आहे. येत्या एक तारखेपासून शिधापत्रिका धारकांना मिळणाऱ्या रेशन धान्याच्या प्रमाणात फेरबदल लागू होणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत लाभार्थ्यांना महिन्याला वाटप होणाऱ्या रास्तभाव अन्नधान्याच्या वाटपात पुन्हा एकदा बदल करण्यात येणार आहे. राज्यातील ए ए वाय म्हणजेच अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी दोन हजार सव्वीस पासून रेशन धान्य वाटपाचे प्रमाण नव्याने निश्चित करण्यात आले आहे. यामुळे राज्यातील लाखो शिधापत्रिका धारकांच्या महिन्याला मिळणाऱ्या रेशन धान्यात बदल होणार आहे. अन्न व पुरवठा विभागाने याबाबत स्पष्ट सूचना देखील दिल्या आहेत. लक्षात ठेवा, आता नवीन नियमानुसार जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अंत्योदय कार्ड धारकांना प्रति शिधापत्रिका वीस किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थी प्रति सदस्यांकरिता तीन किलो तांदूळ व दोन किलो गहू असे धान्य वाटप करण्यात येणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे या योजनेतील धान्य वाटपाच्या प्रमाणात गेल्या काही काळात बदल करण्यात आले होते. सुरुवातीच्या काळात अंत्योदय कार्ड धारकांना वीस किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू, तर प्राधान्य कुटुंबातील प्रत्येक सदस्याला तीन किलो तांदूळ आणि दोन किलो गहू दिले जात होते. मात्र नंतर पुरवठा विभागाने त्यात बदल करत अंत्योदय लाभार्थ्यांसाठी पंचवीस किलो तांदूळ आणि दहा किलो गहू, तर प्राधान्य कुटुंबासाठी प्रति सदस्य चार किलो तांदूळ आणि एक किलो गहू असे वितरण सुरू केले होते. या बदलामुळे तांदळाचे प्रमाण वाढले असेल तरी गव्हाचे प्रमाण कमी झाले होते. अनेक भागात लाभार्थ्यांनी या बदलाबाबत संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. काही ठिकाणी तांदळाची मागणी अधिक असल्याने समाधान व्यक्त करण्यात आले, तर गहू कमी झाल्यामुळे काही कुटुंबांना अडचणींचा सामना करावा लागला. त्यामुळे आता मूळ प्रमाण लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.